नमस्कार. माहीने साईवरती हात उचललेला असतो. माही साईला म्हणते, हे बघ, काही झालं तरी सुद्धा तू माझ्यासोबत जे काही वागलास ते चुकीचं वागलास. तेव्हा लगेच साई बोलतो, तू नाही का चुकीचं वागलीस? तू तर माझ्या भावनांशी खेळलीस. खरं सांगायचं तर मला वाटलं होतं तू माझी खरी रमा आहेस, पण नाही, तू तर खोटेपणा केलास. अगं खोटेपणा करून तू त्याच्या आयुष्यात गेलीस आणि रमाला घराबाहेर काढलंस. असं का केलंस तू? असं करून तुला काय मिळालं देव जाणे. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची हा, रमा अक्षयला कधीच वेगळं करू शकत नाहीस तू. ते रमा अक्षय आहेत, काही झालं ना तरी तेच जिंकणार. अगं तुला तर माहिती नाही ती रेवा त्यांच्या आयुष्यात किती ढवळाढवळ करायची, पण त्या रमाने तिला कसा धडा शिकवलाय तो. तेव्हा लगेच माही बोलते, मला काही माहिती नाही, माझा अक्षयवरती प्रेम आहे आणि अक्षय माझाच असणार, बाकी कोणाचाही नाही आणि अक्षय बाकी कोणाचाही असूच शकत नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच साईची आई बोलते, अगं ए जरा विचार कर बाळा, दुसऱ्याचा संसार उद्ध्वस्त करून कोणतीच गोष्ट मिळत नाही. प्लीज समजून घे बाळा, तू जर का असं वागलीस तर कदाचित तू चुकीचं वागतेस. तेव्हा मात्र माही खूपच चिडलेली असते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, रमा आणि अक्षयने प्लॅन रचलेला असतो. त्याप्रमाणे लगेच रमा आणि अक्षय खूपच चिडलेले असतात. रमा अक्षय मोठ्याने बोलतात, आता माही चॅप्टर क्लोज करायचा. तिला नाही ना दिवसा तारे दाखवले तर नावाचे रमा अक्षय नाही. आता तू बघच त्या कशी माहीची वाट लावत होती. तेव्हा लगेच रमा बोलते, अक्षय काही झालं तरी त्या माहीची वाट लागलीच पाहिजे. कोण समजते कोण तू स्वतःला? तिची लायकी तरी आहे का आपल्या समोर उभं राहायची? तिला समजलं पाहिजे ती काय वागते ती. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, तू काळजीच करू नकोस, आता मी काय करतो ते बघ. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, माही साईच्या तावडीतून सुटलेली असते आणि ती मुकादमांच्या घरी आलेली असते. तेवढ्यात तिथे अक्षय सुद्धा आलेला असतो. अक्षय माहीला बघून बोलतो, अगं ए रमा, कुठे होतीस तू? किती वाट बघितली मी तुझी, तू मला सापडली का नाहीस? आणि मी तुला एवढी गाडी पाठवली होती, त्या गाडीत बसून तू आलीच नाहीस. तेव्हा लगेच माही बोलते, सॉरी सॉरी, अहो मला माफ करा, माझं चुकलं. खरं सांगायचं तर मी तिकडेच येणार होते, पण माझी चुकामुक झाली, खरंच मला माफ करा. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, बरं जाऊ दे. त्यावेळेला लगेच माही बोलते, चला ना आपण आता जाऊया. तेव्हा अक्षय बोलतो, नाही नाही, आता माझी खूप महत्वाची मीटिंग आहे आणि आता मला कुठेही जायचं नाही, आपण कधीतरी परत प्लॅन करू. आणि अक्षय त्याच्या बेडरूममध्ये निघून जातो. तेव्हा मात्र माही स्वतःशीच म्हणते, आता तर विषयच समाप्त. अक्षयने तर हे सर्व मुद्दामून केलं असं मला वाटतं, पण नाही, अक्षयने जर का हे सर्व मुद्दामून केलं असतं तर कदाचित या सर्व गोष्टी घडल्याच नसत्या. आता खरं तर मला या गोष्टीमध्ये पडायचंच नाही, मला फक्त अक्षय पाहिजे, फक्त अक्षय. त्यावेळेला पार्वती आजी तिथे आलेली असते आणि पार्वती आजी माहीला बोलते, काय ग, तुम्ही दोघं जण फिरायला जाणार होतात ना? त्यावेळेला लगेच माही बोलते, हो, फिरायला तर जाणारच होतो. ते सर्व बोलणं अक्षय दरवाजातून ऐकत असतो आणि तो म्हणत असतो, बोला बोला, किती काय बोलायचंय ते बोला. घरात तुम्ही यायच्या आधी CCTV लावले ते तुम्हाला माहितीच नाही. त्यावेळेला लगेच माही इकडे आजीला म्हणते, आजी अहो मी जाणारच होती, पण तो साई मूर्ख, त्याला कळालंय की मी माही आहे म्हणून, आणि म्हणूनच त्यांनी कदाचित हा प्लॅन सगळा केला. अहो मला गाडीत बसून दुसरीकडे कुठे भलत्याच ठिकाणी घेऊन गेला. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, काय त्या मूर्खाने असं केलं तुझ्यासोबत? म्हणजे आज सुद्धा तुम्ही दोघं एकत्र आला नाहीत. अगं माही, असंच जर का राहिलं ना तर ती रमा कधी बाजी मारेल ना तुला कळणार सुद्धा नाही. एक नंबरची चाप्टर आहे ती, ती काही करू शकते, कोणत्याही थराला जाऊ शकते, माझी पूर्णपणे खात्री आहे. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच माही मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता तर मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली, ती म्हणजे आता लवकरात लवकर अक्षयला मी जिंकलंच पाहिजे आणि जोपर्यंत मी अक्षयला जिंकत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र तिला काय बोलावं तेच कळत नाही. ती खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अक्षय बोलतो, पुरे, आता तर मला कोणाशी काहीच बोलायची इच्छा नाही. तेवढ्यात तिथे अक्षय आलेला असतो. त्यावेळेला पार्वती आजी बोलते, अक्षय अरे असं काय करतोस? मीटिंगचं काय मी स्वतः हँडल करेन, तू अजिबात काळजी करू नकोस, तू जा बघू हिच्यासोबत. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, अजिबात नाही, आता मला अजिबात इंटरेस्ट नाही आणि खरं सांगू का, आता मला घरीच राहायचं आहे, परत केव्हा तरी प्लॅन करू. त्यावेळेला लगेच माही जाते अक्षय जवळ आणि त्याचा हात हातात घेते. त्यावेळेला अक्षय स्वतःशीच बोलतो, खरं सांगायचं तर मला खूप एवढा राग आलाय ना, असं वाटतं की आत्ताच हिच्या कानपाडीत मारावी. माझ्या रमाचा हक्क आहे हा, आणि ही कसं काय असं वागू शकते? हिला माहिती नाही रमा अक्षय काय काय करू शकतात ते. पण आता तुला दाखवतो, या अक्षयशी पंगा घेतलास ना तू, या अक्षयला फसवत होतीस ना तू, आणि त्याच्या रमाला त्याच्यापासून लांब करत होतीस ना तू, आता तुझी नाही ना वाट लावली तर नावाचा अक्षय नाही. आणि तो लगेच तिचा हात बाजूला करतो आणि तिला म्हणतो, प्लीज रमा समजून घे, मला कळतंय तुला माझ्यासोबत एकांत घालवायचा आहे, पण तो आता नाही, आता खरंच मला त्रास होतोय आणि मला त्रास व्हायला लागला की पार्वती आजीला आणि आईला विचार. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, अक्षय तुला काय होतंय, तुला बरं नाही का वाटत, तू आराम कर. माही पटकन आजी बोलून जाते. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, माही कोण माही? त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, नाही रे, अरे पटकन निघून गेलं. खरं तर भीती वाटते ना, कदाचित असं वाटतं की कुठे कुठे तरी आपल्याला कोणतरी फसवत असेल म्हणून पटकन आलं. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, it's okay, मी जरा आराम करू का जाऊन? त्यावेळेला लगेच अक्षय आराम करतो जाऊन आणि अक्षय तिथून निघून गेलेला असतो. त्यावेळेला माही बोलते, काय तुम्ही आजी पटकन माही कशाला बोललात? अहो केवढा मोठा घोटाळा झाला, तुम्हाला कळतंय का? कसं समजवायचं तुम्हाला तेच कळत नाही मला.
जरा तरी विचार करायचा ना तुम्ही. त्यावेळेला लगेच अक्षय आतमधून खूपच चिडलेला असतो आणि तो म्हणतो, आजी या सर्व गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. आणि आता तर मला एक गोष्ट कळून चुकली, ती म्हणजे मी तुला आता असं काही बोलायला लावणार सत्य की तू कधीच माझ्याशी पंगा घेणार नाहीस. त्यावेळेला पार्वती आजी खूपच चिडचिड करत असते. पार्वती आजी मोठ्याने बोलते, पुरे, आता कितीही काही झालं तरी सुद्धा मी सगळं काही नीट करणारच. आणि ती अक्षयला बोलते, अक्षय अरे जरा समजून घे बाळा, मला खरंच तुझ्या वागण्याचा त्रास होतोय. अक्षय जर का तू समजून घेतलंस तर मला खूप बरं वाटेल. तेव्हा अक्षय म्हणतो, पुरे झालं, मला आता काही ऐकायचं नाही आणि खरं सांगायचं तर मला आता कोणत्याच गोष्टीमध्ये पडायचं नाही. तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र पार्वती आजी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच अक्षय तिथे येतो आणि माहीला बोलतो, रमा अगं जरा एक काम करतेस का, माझ्यासाठी जरा ब्लॅक कॉफी बनव. तेव्हा लगेच रमा बोलते, हो हो लगेच बनवते. आणि रमा तिथून निघून गेलेली असते. रमाला तेवढा मोठा धक्का बसलेला असतो आणि ती स्वतःशीच बोलते, अक्षय माझ्याशी असं का वागताय मलाच कळत नाही आणि मला समजत सुद्धा नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अक्षय पार्वती आजी आणि माहीचं सत्य उघड करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.